हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आज मी जो व्हिडिओ करणार आहे ते मी डिटेल्समध्ये तुम्हाला सांगणार आहे, कारण मी कालचा व्हिडिओ केला होता, त्याच्यात मी सांगितलं होतं. जर कोणी माझा कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांच्यासाठी मी सांगते की माझ्या मिस्टरांना गेल्या गुरुवारी रात्री म्हणजे शुक्रवारी पहाटे त्रास झाला आणि त्याच्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. आणि हे का झालं आणि कसं झालं ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण का हे एक इन्फॉर्मेशन म्हणजे तुम्हालाही कळलं पाहिजे की कोणाच्याही घरात असं कधीही होऊ शकतं, म्हणजे अगदी काहीही कारण नसताना हे अचानक झालेलं आहे. त्यामुळे मला तुम्हाला हे सांगावंसं वाटतंय की एक माहिती म्हणून, म्हणजे म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ आजचा बनवते. तर काय झालं, गेल्या गुरुवारी रात्री सगळं जेवण वगैरे करून व्यवस्थित म्हणजे TV वगैरे बघून रात्री झोपलो आम्ही. आणि त्याच्यानंतर रात्री मला थोडंसं गरम होत होतं म्हणून मी फॅन थोडासा वाढवला. तर हे म्हणाले की मला गार वाटते, तर मी दुसऱ्या रूममध्ये जाऊन झोपतो. म्हटलं ठीक आहे, म्हणजे असं ह्याच्यात पण आपल्याला काही वाटत नाही ना की बाबा आहे सोय तर दुसरीकडे जाऊन झोपू शकतात. तर मग ते दुसरीकडे झोपायला गेले, रात्री 2:30 वाजले होते त्यावेळेला. आणि मग त्यानंतर 3:30ला त्यांना हा त्रास सुरू झाला. तर झालं काय की 3:30ला त्यांना चक्कर यायला लागली, त्यांचं BP वाढलं आणि त्यांना खूप घाम आला. पण ते 3:30 ते 4, 4:30पर्यंत त्यांनी बघितलं, म्हणजे प्रयत्न केला की म्हणजे त्यांचं त्यांचं ते झोपले होते. त्यात आणि मजा अशी झाली की त्यांनी इथे बेडरूममध्येच झोपले होते, तिथे साईड टेबलावर त्यांचा चष्मा ठेवलेला होता. जाताना तो त्यांनी चष्मा काही घेतला नाही आणि मोबाईल मात्र त्यांनी घेऊन गेले जाताना. आणि त्यांना रात्री एवढा त्रास होत होता आणि तरी मग त्यांना पण सुचेना, कारण घाम म्हणजे असा आला होता की जसं आपण आंघोळ करून येतो असं थपथपलेलं सगळं अंग त्यांचं. आणि त्यांना मग त्यांनी त्याच्यात पण प्रयत्न करून त्यांना मला माझा नंबर व्हॉट्सॲपवर बघितला आणि चष्मा नसूनसुद्धा त्यांनी मला नंबर लावला आणि नंबर म्हणजे मला फोन केला आणि फोन 2 रिंग झाले आणि बंद झाला. आणि मग मला असं वाटलं मी गाढ झोपेत होते, 4-4:30ला कोणाचा फोन आला म्हणून मी बघणार पण नव्हते. परत मी म्हटलं नाही कोणाचा म्हणजे काय कामाचा फोन असेल म्हणून मी उठून मोबाईल बघितला तर मला ह्यांचा मिस कॉल दिसला. तेवढ्यात त्यांचा दुसरा फोन आला आणि फक्त तर ज्योती एवढंच म्हणाले आणि त्यांचा आवाज इतका मला विचित्र वाटला की मी धडकन उठून पहिले दुसऱ्या रूममध्ये गेले आणि बघितलं तर हे खूप घामाने थपथपलेले आणि पूर्ण त्यांचं अंग आहे ना की बर्फासारखं गार झालेलं, म्हणजे बर्फाच्या पाण्याने आपण आंघोळ केली की कसं आपण गार गार पडतो तसं त्यांचं अंग गार झालेलं. आणि प्रचंड त्यांना चक्कर येत होती. म्हणजे मी त्यांना उठवायचा प्रयत्न केला त्यावेळेला, तर ते म्हणाले मला माझं डोकं अजिबात हलवू नको, मला चक्कर येते, डोकं जरी उचललं ना तरी मला फेकल्यासारखं वाटतं. मग मला काय करावं सुचेना, कारण बाहेर सगळा म्हणजे 4-4:30 म्हणजे सगळे लोकं झोपलेले होते. आणि मग मी काय केलं, त्यांचा घाम वगैरे पुसला, खिडक्या त्यांनी बंद ठेवल्या होत्या, खिडक्या उघडल्या, फॅन जरा फास्ट केला आणि हे झालं सगळं अंग वगैरे पुसून घेतलं. आणि तेवढ्यात मग ते पण म्हणाले आणि मला पण वाटलं ह्यांचं BP check करावं, म्हणून मी त्यांचं BP बघितलं तर BP 214 215 झालं होतं जवळजवळ, इतकं वाढलं होतं. आणि नंतर मला सुचेना मी काय करू, म्हणजे मी एकदम घाबरले, पण मी देवाचं नाव घेतलं आणि म्हटलं मला आता काय करायचं हे मला सुचत नाही, पण देवा आता तूच मला बुद्धी दे. आणि त्याच्यानंतर मी सगळं त्यांचं अंग सारखं पुसत राहिले, नॅपकिन घेऊन, टॉवेल घेऊन, आणि त्यांचे हातपाय चोळत राहिले. आणि नंतर थोड्या वेळाने त्यांना जरा बरं वाटलं, अंग पण त्यांचं हळूहळू नॉर्मल व्हायला लागलं, BP उतरायला लागलं. BP नंतर तरी पण 100, मी 4 वेळा तेवढ्यात BP check केलं त्यांचं, तर 189 होतं, त्याच्यानंतर 183 झालं आणि नंतर 173 झालं. आणि नंतर मग मला म्हणाले की मला गोळी दे, मला बहुतेक वर्टिगोचा, कारण त्यांना वर्टिगोचा त्रास आहे, तर मला वर्टिगोचा त्रास होतोय असं मला वाटतं, मला चक्कर येते, तर मला गोळी दे. तर मी त्यांना गोळी कुठची ते विचारलं त्यांना, मग त्यांनी जी सांगितली ती गोळी दिली. पण त्यानंतर काय झालं, ती गोळी घेतली आणि मग ती गोळी बीपीची होती, ती वर्टिगोची नव्हतीच आणि त्यांनाही काही सुचलं नसेल म्हणून ती मी त्यांना म्हणते अहो ही गोळी वर्टिगोची नाही आहे, नाही नाही हीच गोळी आहे तू दे मला म्हणाले. तर मग मी त्यावेळेला ती गोळी दिली त्यांना आणि मग त्यांना ना नंतर थोडी झोप लागली. झोप लागल्यावर ते मला काय म्हणाले की तू कोणाला फोन करू नकोस, कारण माझा भाचा स्वतः डॉक्टर आहे. तर ते म्हणे तू कोणाला फोन करू नको, नाही तर मला म्हणे लगेच नेतील आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतील. तर <clears throat> मला पण वाटलं वर्टिगोचा त्रास असेल, कारण यांना ना वर्टिगोचा त्रास अधूनमधून होतो, त्यांना BP आहे, शुगर आहे, त्यामुळे मी म्हटलं हळूहळू BP उतरते तर आता बघू, मी थोड्या वेळाने परत करू असा मी विचार केला. पण तरी मला काय वाटलं कोणास ठाऊक, मी माझ्या भाच्याला, माझ्या मुलीला फोन, माझी मुलगी पण इथे नसते आणि मुलगा पण नेमका जवळ नव्हता, आणि मग मी फोन केला सगळ्यांना. तर माझी मुलगी पण तेच म्हणाली की म्हणजे BP एवढं वाढलं आहे, घाम आला आहे, आणि त्यांना उलटीसारखं होत होतं. उलटी झाली नाही पण असं मळमळून येत होतं, सारखं त्यांना वाटत होतं की मला उलटी होते, उलटी होते. आणि मग नंतर मग माझी म्हणजे सारखी धावपळ चालूच होती आणि तेवढ्या ह्याच्यात मग मी सगळ्यांना फोन केले. मग भाचा म्हणाला नाही नाही आत्या म्हणे मला काहीतरी वेगळं वाटतंय हे, म्हणे त्यांचं एवढं BP पण वाढलं आहे, घाम पण येतोय, मळमळतंय त्यांना, तर म्हणे काही झालं तरी आजच्या आज म्हणे आपण ह्यांना ECG यांचा काढूया. मी म्हटलं आता ते बरे आहेत, त्यांना झोप लागली आहे, घोरतायत, म्हणजे मी जाऊन थोड्या थोड्या वेळाने चेक करत होते तर ते घोरत होते. तर म्हणे आपल्याला ECG काढलाच पाहिजे. तर मी म्हटलं ठीक आहे. आणि नंतर मग माझ्या मुलीच माझ्या भावाला फोन केला, माझा भाऊ आला, माझ्या सुनेचे वडील आले, सगळेजण आले.
आणि नंतर मग त्यांना ECG काढायला न्यायचं होतं डॉक्टरकडे. आमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत ते, त्यांना फोन केला. त्यांनी गोळी दिली एक. त्यांना पण वाटलं व्हर्टिगो आहे, कारण त्यांनी काही तपासलं नव्हतं, पण त्यांनी एक मला सांगितलं की मी गोळी तुम्हाला मेसेज करतो, तेवढी गोळी द्या, त्यांना बरं वाटेल. मग मी ती गोळी आणायला सांगितली. आमच्या खालती जे आहेत त्यांना सांगितलं, रिक्वेस्ट केली की मला जरा ही गोळी आणून द्या. त्यांनी गोळी आणून दिली मेडिकलमधनं, ती गोळी दिली त्यांना. त्यानंतर 2 तास ते झोपले, त्यांना बरं वाटलं, त्यांचं अंग पण थोडंसं नॉर्मल झालं, म्हणजे असं अगदी गार पडलं होतं ते. आणि नंतर हे सगळेजण आल्यावर मला थोडासा धीर आला, पण एवढं सगळं ते येईपर्यंत 9:30 झाले होते. आणि नंतर ते झोपले होते, मग झोपले होते म्हणून त्यांना उठवलं नाही. आणि नंतर मग थोडं उठल्यावर मी त्यांना विचारलं काय खायचं आहे का, तर मला म्हणाले मला पोहे कर, त्यांना पोहे खूप आवडतात. मग मी म्हटलं ठीक आहे, मी पटापट पोहे केले. आणि त्याच्यानंतर उठवायला लागले तर मला म्हणाले नाही नाही, मला उलटीसारखं होते, म्हणजे सारखं त्यांना असं हे येत होतं, म्हणजे असं सारखं पोटातनं असा आवाज येत होता, पण त्यांना बाहेर पडत नव्हती उलटी. आणि नंतर मग परत ते म्हणाले मी नाही, मी खात नाही, मी पडतो थोडा वेळ. म्हटलं ठीक आहे. आणि नंतर मग माझा भाऊ आला, मग त्यांना उठता येत नव्हतं, त्यामुळे आम्हाला ECG काढायला न्यायला जमत नव्हतं. आणि आम्हाला असं कल्पना पण नाही, आम्हाला काय वाटलं व्हर्टिगो आहे आणि हे थोड्या वेळाने बरं वाटेल त्यांना, आणि ECG काढणं गरजेचं आहे सबंध दिवसात, एवढं आम्हाला माहीत होतं. पण नंतर थोड्या वेळाने काय झालं, त्यांना उठता येईना म्हणून परत माझा भाऊ डॉक्टरांकडे गेला, कारण तिथपर्यंत 11 वाजलेले आणि डॉक्टर आले होते. आणि डॉक्टरांना सांगितलं की तुमचं जे काय हे आहे ECGचं, ते मी माझ्या कारमधनं घरी घेऊन जातो आणि तुम्ही घरी येऊन त्यांचं ECG घ्या. डॉक्टर म्हणाले तसं नाही, ते सगळं युनिट असतं आणि त्यामुळे त्यांनी तुम्ही त्यांना इथे आणलं तरच ते म्हणजे व्यवस्थित होईल. तर मग नंतर त्यांनी एक स्ट्रीप दिली आणि सांगितलं ही स्ट्रीप त्यांच्या तोंडा म्हणजे जिभेवर ठेवा, अर्ध्या तासात त्यांना बरं वाटलंच पाहिजे, एवढं खात्रीने सांगितलं. आणि डॉक्टरांना पण माहीत होतं, कारण नेहमी त्यांना व्हर्टिगोचा त्रास झाल्यावर त्यांचीच ट्रीटमेंट असायची, आमचे फॅमिली डॉक्टर आहेत. आणि नंतर मग तरी अर्ध्या तासांनी स्ट्रीप ठेवल्यावर पण त्यांना बरं वाटलं नाही, म्हणून मग त्यांना कारण उठवायचा प्रयत्न केल्यावर ते म्हणाले की नाही नाही, मला म्हणे चक्कर आल्यासारखं होते. त्यानंतर परत डॉक्टरांना फोन केला तर डॉक्टर म्हणाले हे बघा, त्यांना इथे आणलं पाहिजे आणि आजच्या आज ECG काढला पाहिजे. ECG काढल्याशिवाय आपल्याला समजणार नाही की त्यांना काय होते नक्की. आणि मग शेवटी आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही चौघं 5 जण होतो, आम्ही म्हटलं की अगदी दारामध्ये भावानी माझ्या कार आणून उभी केली आणि त्यांना सांगितलं फक्त तुम्ही म्हणजे थोडंसं चालत त्या कारपर्यंत या आणि कारमधनं बसून आपल्याला जायचं आहे. आणि डॉक्टर अगदी आमच्या 5 मिनिटावर आहे, म्हणजे असे खूप लांब नव्हते.
चालत 5 मिनिटावर आहे, म्हणजे कारने अगदी 2 मिनिटावर आहे. तर त्यांना मग सगळ्यांनी धरून आम्ही डॉक्टरांकडे नेलं आणि डॉक्टरांनी ECG काढल्यावर त्यांना डाऊट आला आणि डॉक्टर म्हणाले की आता तुम्ही घरीसुद्धा जाऊ नका, तर त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. का तर मला डाऊट आहे की यांना स्ट्रोक आलेला आहे. तर म्हणून मग हॉस्पिटलमध्ये आमच्या घराजवळ जे काही हॉस्पिटल होतं 10-15 मिनटावर, तिकडे त्यांनी सांगितलं ह्या हॉस्पिटलमध्ये न्या, मी इथे फोन करून ठेवतो, ते सगळी म्हणजे तयारी करतील. मग त्या हॉस्पिटलमध्ये आम्ही मग मला भाऊ घरी म्हणजे जवळच असल्यामुळे भाऊ म्हणाला तू असशील तशीच निघ, तुला काय पर्स वगैरे घ्यायची आहे काय घ्यायचं आहे ते पटकन घे आणि आपण लगेच हॉस्पिटलला जायचं आहे आपल्याला. मग आम्ही लगेच सगळेजण हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलमध्ये फोन केलेलाच होता डॉक्टरांनी, त्यांना लगेच ॲडमिट करून घेतलं, पुढच्या तपासण्या झाल्या आणि मग नंतर लक्षात आलं की त्यांना लहान मेंदूमध्ये ब्लड क्लॉटिंग होऊन रक्ताची गुठळी झाली होती आणि त्याच्यामुळे त्यांना ती चक्कर येत होती. म्हणजे आपण जे वर्टिगो वर्टिगो समजत होतो ते वर्टिगो नसून ती रक्ताची गुठळी झाल्यामुळे त्यांना चक्कर येत होती, त्यांचा बॅलन्स जात होता आणि त्यामुळे त्यांना डोकं वर केलं तरी पटकन असं गरगरल्यासारखं होत होतं. आणि हे सगळं झालं आणि त्यांचं BP पण त्यामुळे वाढलं होतं. नंतर हळूहळू त्यांनी सगळी ट्रीटमेंट दिली, गोळ्या दिल्या आणि MRI वगैरे काढला सगळं, म्हणजे ते हे केल्यावर त्यांना औषधं सुरू झाली आणि नंतर मग त्यांना बरं वाटलं आणि नंतर मग जे मेन डॉक्टर होते त्यांनी आम्हाला त्यांच्या केबिनमध्ये बोलवलं आणि सांगितलं, हे बघा तुम्हाला यायला खूप उशीर झालेला आहे, कारण हे <clears throat> 4.5-5 तासाच्या आत म्हणजे एक इंजेक्शन द्यायचं असतं, ते जर दिलं तर तिथले ज्या डेड झालेल्या पेशी आहेत त्या मृत पेशी त्यांना हे मिळून ते म्हणजे रिकवर व्हायला सुरुवात होते. पण आता तुम्हाला उशीर झाल्यामुळे जे झाले ते झाले, त्याच्यात आपण काही करू शकत नाही, पण ह्याच्या पुढे होऊ नये परत, किंवा बाजूच्या काही ज्या पेशी असतात त्याच्या बाजूच्या जे डेड झाली आहे एरिया त्याच्या बाजूच्या पेशी असतात त्या ॲक्टिव्ह होतात आणि ती ह्यांची कामं असतात ती ते करावी करतात म्हणून. तर तुम्ही आपल्याला मॅनेजेबल आहे हे, असं काही फार हे नाही होणार, त्याच्यामुळे आपलं नुकसान होणार नाही, तर हे होऊ शकतं, तर आपण ट्रीटमेंट सुरू करूया. मग त्यांना लगेच ICUमध्ये ठेवलं, त्यांची ट्रीटमेंट सुरू झाली, त्यांना सलाईनमधनं इंजेक्शन दिलं. आणि म्हणजे आता मी हे बरेच स्ट्रोक झालेले बघितलेले आमच्या नात्यांमध्ये पण आत्ता 4 महिन्यापूर्वी पण आमच्या जवळच्या नातेवाईकांना झालं होतं. त्यांना म्हणजे त्यांची रिकव्हरी व्हायला त्यांना जवळजवळ म्हणजे त्यांना चालायला वगैरे पण त्रास होत होता. माझ्या भावाला पण झालं होतं.
10 वर्षापूर्वी, पण त्यालाही जवळजवळ पूर्ण बरं व्हायला एक 1-1.5 महिना तरी लागला. आणि ह्यांना ट्रीटमेंट जशी दिली तसं काय माहीत नाही, पण हे एकदम इतके फ्रेश झाले, इतके फ्रेश झाले की असं वाटतच नव्हतं त्यांच्याकडे बघून. ही सगळी देवाची कृपा आहे, भगवंतांची कृपा आहे, आपल्या दत्तगुरूंची कृपा आहे, महाराजांचा आशीर्वाद आहे. त्याच्यामुळे ते एकदम हे झाले की राऊंडला संध्याकाळी डॉक्टर आले, त्यावेळेला डॉक्टरांनी स्वतः सांगितलं की ह्यांना वॉर्डमध्ये हलवा, ह्यांना ICUमध्ये ठेवायची गरज नाही आहे. आणि इतकं त्यांना लगेच इफेक्ट झाला. तर मग डॉक्टरांनी आम्हाला सगळं म्हणजे एक्सरे वगैरे जे काढले होते, MRI काढलं होतं, त्याचे सगळे आम्हाला फोटोमध्ये सगळं समजवून सांगितलं. हा बघा इथे इथे हे झालेलं आहे, क्लॉट आहे आणि हा एरिया डेड झालेला आहे आणि ह्याच्यामुळे त्यांना ती चक्कर येत होती आणि त्यांचा मानेचा मागचा असा एरिया ना भाग नेहमी म्हणजे दुखत होता, त्यांनी सांगितलं. आणि ह्यांचं कसं झालं की जे डेड झाल्या होत्या तिथल्या सेल्स म्हणजे ज्या पेशी, त्याचे कनेक्टिव्हिटी त्यांची बोलण्यावर म्हणजे जिभेवर होती, त्यामुळे त्यांची फक्त जीभ थोडी जड झाली होती, बाकी त्यांना कुठेही काहीही झालं नाही. आणि ती जीभ जड झाली होती, नंतर ट्रीटमेंट मिळाल्यावर हळूहळू हळू त्यांचं बोलणं पण सुधारलं. नाही तर ते असं असं बोलत होते, म्हणजे जीभ जड झाल्यामुळे त्यांना बोलता येत नव्हतं. पण ह्या सगळ्यातनं आम्ही सही सलामत बाहेर पडलो. आणि म्हणजे अगदी शुक्रवारी पहाटे त्यांना असं झालं, त्यांना ॲडमिट करेपर्यंत दुपारचे आम्हाला 2-2:30 वाजले, कारण वर्टिगो असल्यामुळे त्यांना ECG काढायला वेळ झाला. ECG जिथपर्यंत निघत नाही तिथपर्यंत पुढच्या गोष्टी क्लिअर होत नव्हत्या. आणि जे ECG काढल्या काढल्या डॉक्टरांनी लगेच सांगितलं की त्यांना तुम्ही हॉस्पिटलमध्ये हलवा. लगेच आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो आणि डॉक्टरांनी फोन केल्यामुळे सगळी त्यांनी सोय करून ठेवलेली होती आणि त्यांना पटकन म्हणजे ट्रीटमेंट म्हणजे 4पर्यंत त्यांचं सगळं होऊन त्यांना ट्रीटमेंट झाली आम्ही 2:30ला वगैरे गेल्यावर. आणि लगेचच त्यांच्यामध्ये खूप खूप फरक दिसायला लागला. आणि शुक्रवारी मग शुक्रवार असाच गेला आणि शनिवारी मग त्यांना एक सभा दिवस ठेवलं. आणि शनिवारी रात्री जेव्हा डॉक्टर आले राऊंडला तेव्हा त्यांनी सांगितलं की उद्या ह्यांना डिस्चार्ज द्या, ह्यांना इथे ठेवायची गरज नाही. त्यांना फिजिओची पण जास्त काही म्हणजे हे गरज नव्हती. म्हणजे आम्हाला त्यांनी फक्त जे तिथे दाखवलं हॉस्पिटलमध्ये ते सरळ चालणं, कॅटवॉक करणं किंवा सरळ जाऊन उलटं मागे येणं आणि जे काही मेंदूचे व्यायाम होते ते त्यांनी दाखवले होते आणि ते सगळे सांगितलं की आम्हाला हे घरी करून घ्या. आणि नंतर 15 दिवसाची औषधं दिली आणि आता परत आम्हाला फॉलोअपला बोलवलं आहे. पण हे सगळं झालं.
म्हणजे हे मी तुम्हाला सांगितलं हे सगळं काय झालं आणि कसं झालं. म्हणजे फक्त मला एवढंच वाटतं की त्यांनी दुसऱ्या रूममध्ये गेले झोपायला आणि असं कधीच झालं नव्हतं. आणि ज्या दिवशी पहिल्यांदा ते असं म्हणाले मला थंड वाटते तर मी दुसरीकडे झोपतो, आणि त्याच रात्री हे असं झालं. आणि असं झालं पण त्यावेळेला त्यांना म्हणजे ती सुबुद्धी दिली म्हणा, किंवा रात्री चष्मा नसूनसुद्धा त्यांना एवढ्या म्हणजे एवढं BP वाढून एवढं त्यांना चक्कर येत होती, हात थरथरत होते आणि एवढं सगळं करूनसुद्धा त्यांना तो माझा नंबर बरोबर मिळाला आणि त्यांनी मला फोन लावला म्हणून मी उठले. नाही तर 4-4:30ला मी अगदी गाढ झोपेत होते, मला कळलं पण नसतं आणि मी उठले असते आणि ह्यांना काय त्रास झाला असता तर माझी मी वेळेवर उठले असते, मला वाटलं असतं झोपलेत म्हणून मी माझी मी कामं करत बसले असते. पण त्यांनी मला फोन केला, त्यानंतर म्हणजे हे सगळं पुढे हळूहळू झालं, कारण मी उठले, मला फोन आला म्हणून झालं. तर ही सगळी देवाची कृपा आहे असंच म्हणते मी की म्हणजे खूप म्हणजे आत्ता मला सांगताना एवढं काही वाटत नाही आहे, पण त्यावेळेला माझी परिस्थिती खूप बिकट झाली होती, कारण मला सुचत नव्हतं. पण मला फक्त एवढंच माहीत होतं की जरी कोणी आत्ता घरामध्ये नसलं तरी देव आहे आणि माझ्या सद्गुरूंचा आशीर्वाद आहे आणि सगळं चांगलं होणार आहे, एवढंच मी मनाशी ठरवलेलं. एक श्वास घेतला मी मोठा आणि ठरवलं की आता सगळं चांगलं होणार आहे, ह्यांना काही होणार नाही. आणि मीच ते मला सांगत होते आता मला बरं वाटतं, आता तू जाऊन झोप म्हणून, पण मी झोपले नाही. त्यांच्या शेजारी खुर्ची घेऊन बसून राहिले, जिथपर्यंत त्यांना गाढ झोप लागत नव्हती तिथपर्यंत बसून राहिले. त्याच्यानंतरसुद्धा मी अधूनमधून जाऊन त्यांना बघत होते, त्यांचे हात चेक करत होते की हात कसे आहेत. आणि झोप लागल्यामुळे नंतर मी त्यांचं BP वगैरे बघितलं नाही, पण तेवढ्या ह्याच्यात पण मला धीर मिळाला आणि मी BP check करत राहिले त्यांचं. त्यामुळे मी माझ्या भाच्याला सगळं सांगितलं, डॉक्टरांना पण मी सांगू शकले. आणि आता मला हे झालं सगळं, म्हणजे हे आता बरे झाले. म्हणजे त्यांना अगदी 2 दिवसच हॉस्पिटलमध्ये ठेवलं, तिसऱ्या दिवशी त्यांना घरी सोडलं, हे सगळं व्यवस्थित झालं. आपण हे का झालं हे तुम्हाला मी सांगते की ज्यांना हे आहे, डायबिटीस आहे, त्यांच्यासाठी डॉक्टर नेहमी रक्त पातळ होण्याची गोळी देतात. त्याचं प्रत्येकाचे ह्याची नावं वेगळी असतील. तर ह्यांना ती गोळी दिलेली होती डॉक्टरांनी, आमच्या फॅमिली डॉक्टरांनी सांगितलेलं की ही गोळी तुम्ही आता घेत जा म्हणून, कारण ठराविक वयानंतर रक्ताच्या गुठळ्या होतात किंवा काहीतरी होतं, म्हणून मग ही रक्त पातळ होण्याची गोळी देतात. पण ह्यांना काय वाटलं माहीत नाही की ह्यांना गोळ्या घ्यायचा कंटाळा आला, किती गोळ्या घ्यायच्या. म्हणजे त्यांनी BP आणि शुगरची गोळी तर डॉक्टरांनी सांगितलं की आता अगदी शेवटपर्यंत तुम्ही ह्या गोळ्या सोडायच्या नाहीत आणि घेत राहायच्या आणि अधूनमधून आपण चेक करत राहायचं. तर आता जवळजवळ 20 एक वर्ष झाली असतील, 20-22 वर्ष की त्या गोळ्या त्यांच्या ह्याच्या बीपीच्या चालू आहेत. आणि शुगरला आहे, त्यांना जवळजवळ 12 वर्ष झाली शुगर आहे, त्यामुळे त्याच्याही गोळ्या चांगल्या आहेत. त्यांचं खाणं पिणं वेळच्या वेळा सगळं आम्ही पाळतो, त्यामुळे त्यांना तसा खूप कधी त्रास झालेला नाही आहे. पण हा त्रास का झाला हे मी सांगते तुम्हाला, की त्यांनी जे रक्त पातळ होण्याच्या ज्या गोळ्या आहेत ना त्या स्वतःच्या मनाने बंद केल्या होत्या आणि हे त्यांनी आम्हाला सांगितलं नव्हतं. आणि मी त्या ते वेळच्या वेळी गोळ्या घेतात त्यांचे ते स्वतःहून, त्यामुळे मी एवढं लक्ष दिलं नाही तिकडे. तिथे मला हॉस्पिटलमध्ये विचारलं की त्यांची औषधं काय आहेत, ते कोणत्या काय आहेत त्यांना, म्हटलं BP आहे, शुगर आहे आणि वर्टिगोचा त्रास होतो, त्यामुळे अधूनमधून त्यांना वर्टिगोच्या गोळ्या घ्यायला लागतात. पण ही रक्त पातळ होण्याची गोळी घेतात का विचारल्यावर मी म्हटलं हो घेतात ते नेहमी, म्हणजे आहे त्यांना दिलेली आहे डॉक्टरांनी. तर नंतर मग जेव्हा सगळं हे झाल्यावर डॉक्टरांनी त्यांना विचारलं की तुम्ही कोणत्या गोळ्या घेता, त्यावेळेला त्यांनी सगळ्या गोळ्यांची नावं सांगितली, कारण त्यांची तोंडपाठ होती. आणि रक्त पातळ होण्याची गोळी म्हणाले मी नाही घेत, मी बंद केली म्हणून. तर नंतर मग आमच्या घरी म्हणजे माझा भाचा आहे, आमच्या नात्यात जवळचेच रेडिओलॉजिस्ट आहे ती, तर त्यामुळे तिने तेच सांगितलं की काकांनी ही गोळी बंद केल्यामुळे त्यांना हा त्रास झाला, म्हणजे रक्ताच्या गुठळ्या होऊन ते छोट्या मेंदूला ती रक्ताची गुठळी झाली तिथे आणि त्यामुळे तिथले सेल्स ते सगळे जे हे आहेत ते डेड झाले आणि त्यामुळे हा त्रास झालेला आहे. <clears throat> मला सांगण्याचा <clears throat> मी <clears throat> video एवढ्यासाठी केला आहे की मला तुम्हाला सगळ्यांना हेच सांगायचं आहे <clears throat> की आपण दोघंच जण असतो कधी घरामध्ये, मुलं नसतात, त्यावेळेला आपण विचार करतो आहे जागा, आता असतात आपल्याकडे 1-2 बेडरूम वगैरे, तर आपण दुसरीकडे जाऊन झोपतो. किंवा हा प्रॉब्लेम असतोच सगळ्यांना की <clears throat> नवरा बायकोत एकाला फॅन हवा असतो, एकाला नको असतो, एकाला AC हवा असतो, दुसऱ्याला नको असतो, किंवा एक म्हणतो की नाही फॅन इतका कमी ठेव, दुसऱ्याला जास्त पाहिजे असतो, हा प्रॉब्लेम होतो. पण हा प्रॉब्लेम झाला तरी म्हणजे पहिल्यांदा असं झालं की ते दुसरीकडे झोपायला गेले आणि पहिल्यांदाच झालं आणि असं हा त्रास झाला सगळा. त्यामुळे प्रत्येकाने आपली आपली काळजी घ्या, गोळ्या काय असतील त्या वेळचेवर घेत जा आणि अशा अचानक स्वतःच्या मनाने कोणत्याही गोळ्या बंद करू नका. आणि हे सगळं झाल्यावर मग डॉक्टर तेच म्हणाले की आता हे हृदयाला म्हणजे काही प्रॉब्लेम आहे का, ब्लड सप्लाय म्हणजे ते व्यवस्थित होतं आहे का ते बघण्यासाठी मग 2D एको केला त्यांचा. मग त्याच्यात सगळे रिपोर्ट त्यांचे पुढचे नॉर्मल आले. आणि हे सगळं सगळं होताना मी सतत देवाचा नामस्मरण आणि धावा करत होते आणि मी एवढंच सांगितलेलं देवाला की जे काय असेल ते असेल, ते सगळं म्हणजे निपटून ह्यांना सही सलामत घरी घेऊन जायचं आहे. आणि अगदी एवढ्या लवकर होईल असं मला वाटलं नाही, अगदी 2 दिवसात आम्ही घरी आलो. आणि आता ते सगळी स्वतःची कामं स्वतः, म्हणजे बाकीची ज्या त्यांना आम्ही हे करत नाही किंवा बाहेर जिने उतरून वगैरे बाहेर पाठवत नाही, कारण 1-2 महिने काळजी घ्यायचीच आहे.
पण स्वतःची कामं ते स्वतः करतात, स्वतःच्या हाताने जेवतात. म्हणजे असं काही झालेलं नाही आहे त्यांना की आता हात त्यांचा काम करत नाही आहे की त्यांना हां, बॅलन्स जातो आहे त्यांचा. पण मी रोज सकाळी त्यांच्याकडनं एक्सरसाइज करून घेते, कारण जे मला दाखवलेले आहेत तिथे फिजिओथेरपीमध्ये त्यांनी जे दाखवले ते सगळ्या एक्सरसाइज करून घेते. मेंदूच्या ज्या एक्सरसाइज सांगितल्या आहेत त्या करून घेते. आणि त्यांचा म्हणजे सगळं वेळापत्रक बनवलं आहे मी, खाण्याच्या वेळा सगळं सगळं कुठच्या वेळेला काय द्यायचं ते, आणि त्या वेळेप्रमाणे मी त्यांना सगळं देते. आणि हे सगळं सगळं फक्त फक्त भगवंतांच्या आशीर्वादामुळे, माझ्या सद्गुरूंच्या आशीर्वादामुळे हे सगळं सही सलामत झालेलं आहे. पण ह्या सांगण्याचा उपदेश, हा व्हिडिओ बनवण्याचा उपदेश हाच आहे की असं वय झाल्यावर कधी नाही कधी, कारण आमच्या घरात दोघा तिघांना हा अनुभव आलेला आहे, हे झालेलं आहे. माझ्या सख्या भावाला झालेलं आहे, आमच्या जवळचे एक नातेवाईक आहेत त्यांना झालेलं आहे. त्यामुळे वय झाल्यावर हे असं कधीही होऊ शकतं. म्हणजे अगदी असं आपण म्हणतो रात्री झोपताना, अरे आत्ता तर आम्ही सगळं छान करून झोपलो आणि अचानक सकाळी उठल्यावर किंवा रात्री असं अचानक काय झालं, हे अचानकच होतं. त्यामुळे सगळ्यांनी अलर्ट राहा किंवा एकमेकाची काळजी घ्या. नवरा बायको जे असतील त्यांनी एकमेकाची काळजी घ्या. मुलं असतील जवळ तर ठीकच आहे, आणि जर नसतील तरी म्हणजे रात्री <laughs> म्हणजे मग आता मला तिथपासनं एक धडा मिळाला की रात्री जाग आली तरी पहिलं मी बघते की व्यवस्थित झोपले आहेत का, त्यांना काय अंगाला हात लावून बघते की म्हणजे काय बीपी आता होणार नाही तसं, कारण आता गोळ्या वगैरे चालू आहेत. पण हेच मी सांगते सगळ्यांना की आणि असं जेव्हा काही होतं ना तेव्हा खूप घाबरून जाऊ नका, कारण घाबरून जाऊन रडून काही होत नाही. त्यावेळेला आपण फक्त देवाचा धावा करायचा आणि देवाला सांगायचं आता जे काय असेल तर तू मला शक्ती दे. आणि मला खरंच शक्ती मिळाली त्यावेळेला, कुठून आली कशी आली मला काही माहीत नाही. खरं तसं बघितलं तर त्यांचा आवाज ऐकून माझे हातपाय थरथरायला लागलेले, पण मी सगळं निभावून नेलं. आणि आता मला त्याचं म्हणजे मी आता हसती आहे, पण त्यावेळेला माझी काय परिस्थिती होती ती माझी मलाच माहिती आहे. तर मला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवायचा होता. आता सगळ्या त्यांच्या तपासण्या झालेल्या आहेत आणि सगळं व्यवस्थित आहे. आणि असे म्हणजे तुमच्या शुभेच्छा पण अशाच राहू द्या पाठीशी, त्यामुळे सगळं पुढचं पण त्यांचं सगळं व्यवस्थित होईलच. त्यामुळे हे मला तुम्हाला सांगायचं होतं आणि म्हणून मी आजचा व्हिडिओ बघितला म्हणजे केला होता. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की असं होऊ शकतं. आणि आपले जे तुमचे जवळचे कोणी वयस्कर लोकं असतील त्यांना हा व्हिडिओ पाठवा. खास करून हा पाठवा व्हिडिओ का सांगते मी, नेहमी सांगत नाही की हा त्यांना शेअर करा की प्रत्येकाला समजलं पाहिजे की आपण आपली काळजी कशी घ्यायची आणि अशा वेळेला झालं तर काय म्हणजे करायचं, अशा परिस्थितीत घाबरून न जाता काय करायचं.
म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तेव्हा हा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. आणि तुमचे जर काही अनुभव असतील, जसा मी माझा अनुभव सांगितला तुम्हाला, तर तुमच्याकडे पण काही अनुभव असतील तर नक्की शेअर करा. कारण हे सगळे अनुभव सांगितल्यामुळे, लोकांनी वाचल्यामुळे लोकांना त्याचा खूप फायदा होतो. मला बरेचसे असे कमेंट येतात की तुम्ही हे सांगितलं त्यामुळे माझ्यात हा खूप बदल झाला किंवा मी बदलले आहे. तर तुम्ही असे तुमचे अनुभव असतील ते शेअर करा. म्हणजे सगळेजण एकमेकाचे वाचून ते आपली आपली काळजी घ्यायला शिकतील. अशीच आपण सगळ्यांनी म्हणजे तुम्ही तुमची व तुमच्या जोडीदाराची काळजी घ्या. आणि असं छान म्हणजे मला असं वाटलं सांगावं असं म्हणून मी सांगितलं. त्याबद्दल धन्यवाद.